बदलणारा लावा पाहिजे, शत्रूचा गळा घोटण्यासाठी तडफदार छावा पाहिजे, पुन्हा एकदा महाराष्ट्रासाठी जिजाऊचा शिवा पाहिजे. बंद करा ही पोपटपंची, बंद करा ही घोषणाबाजी, शब्दांची पोकळ आतिषबाजी. तुमच्यात दम नाही, मनगटात जोर नाही की तुमच्या धमन्यांमध्ये पाणी वाहतंय, रक्त नाही. प्रश्न पडला ना, इतक्या उद्विग्नपणे कोण हा बोलतोय? मी छत्रपती शिवाजीराजे भोसले बोलतोय. गुलामगिरीच्या विळख्यातून ज्याला आम्ही वाचवलं, पोटच्या मुलासारखं ज्याला आम्ही जपलं, मावळ्यांनी रक्ताचं अर्घ्य अर्घ्य दिलं, माझ्या त्या महा-, महाराष्ट्राचं पार स्मशान करून टाकलं. लोकशाहीची स्वप्न दाखवून पुढारी सत्ता मिळवतात, माझ्या नावाचा वापर करून स्वतःची तिजोरी भरतात. मराठीच्या मुद्द्यावरून सारा समाज पेटवतात आणि आपली मुलं मात्र इंग्रजी शाळेत पाठवतात. राजकारणाचा दर्जा बघा इतका खाली घसरतोय, पुढारी तर एकमेकांना प्राण्यांच्या उपमा देतोय. माझा हा महाराष्ट्र मला जंगलासारखा वाटतोय. हे कसलं राजकारण? हे तर निव्वळ माजकारण. स्वतःला देशाचे भाग्यविधाते म्हणवणाऱ्यांनो लक्षात असू द्या, मतांसाठी तीर्थयात्रा घडवून पुण्य कमवता येत नाही आणि दहीहंडीला नट्यांना नाचवून सांस्कृतिक इतिहास घडवता येत नाही. कसं सांगू, कसं सांगू, माझा ऊर ज्वालामुखीसारखा फाटतोय. महाराष्ट्रातला प्रत्येक नेता दिल्लीच्या इशाऱ्यावर कठपुतलीसारखा नाचतोय. ज्याला स्वतःचं घर सांभाळता येत नाही तो देश चालवण्याची भाषा करतोय. मी छत्रपती शिवाजीराजे भोसले बोलतोय. सुभेदाराच्या सुनेला आम्ही आई समान मानलं जिथं, भर दिवसा आया बहिणींचं शील लुटलं जातंय तिथं. विश्वास कसा ठेवायचा, विश्वास कसा ठेवायचा न्याय व्यवस्थेवरती? इथं महिला कुस्तीगिरांवरच, महिला न्यायाधीशांवरच लैंगिक अत्याचार होतोय जिथं. ही कसली लोकशाही? ही तर भोगशाही. घामाला वाव नाही, घामाला भाव नाही, सत्याला वाव नाही. एक गल्ली पोटभर जेवली असा कुठलाच गाव नाही. गुंठा मंत्री अंगावरती सोन्याचं प्रदर्शन मांडतो, घरासाठी नवरा बायकोचं मंगळसूत्र मोडतो, बारबालांच्या झिलकेसाठी कुणी लाखो रुपये उधळतो आणि पोरांच्या पोटासाठी आईला मात्र देह विकावा लागतो. वकीलच इथं आरोपीला पळून जायचा सल्ला देतोय, रखवालदार चोरांचा दरोडेखोरांचा म्होरक्या निघतोय आणि शेतीप्रधान देश असूनही शेतकरीच आत्महत्या करतोय. मी छत्रपती शिवाजीराजे भोसले बोलतोय.
हल्लीच्या काही माता रात्रीच्या पार्ट्यांमध्ये झिंगतात. हल्लीच्या काही माता रात्रीच्या पार्ट्यांमध्ये झिंगतात, चित्र विचित्र गाण्यांवर मिरवणुकांमध्ये नाचतात, मुलांना जीव घेण्या रियालिटी शो मध्ये पाठवतात, विदेशी कार्टून्स कॉमिक्स वाचून दाखवतात. डोहाळे सुद्धा हल्ली स्त्रियांना सिनेमाचेच लागतात, म्हणूनच त्यांची कार्टी रेव पार्ट्यांमध्ये आढळतात. फिगर जपण्यासाठी हल्ली आई बाळाला पाजत नाही. फिगर जपण्यासाठी हल्ली आई बाळाला पाजत नाही. सांगा तिला, सांगा तिला पावडरचं दूध पाजून पोराला शिवाजी करता येत नाही आणि संस्कार वर्गात घालून, सांगा तिला पावडरचं दूध पाजून पोराला शिवाजी करता येत नाही आणि संस्कार वर्गात घालून विवेकानंद घडवता येत नाही. जिजाऊ जन्मावी लागते शिवाजी जन्मण्यासाठी आणि जीव ओवाळून टाकणारे मावळे असावे लागतात शिवाजीला जगवण्यासाठी. हल्लीच्या मावळ्यांच्या मी काय सांगू करामती, स्वार्थासाठी बदलतात रोज नवी पार्टी, सत्तेसाठी करतात वार पाठीवरती, विश्वास कसा ठेवायचा रक्ताच्या नात्यांवरती. आपलेच बाण उलटे फिरून आपल्याच काळजात घुसतायत. आपलेच बाण उलटे फिरून आपल्याच काळजात घुसतायत. घड्याळाचे काटे देखील घड्याळालाच टोचतायत. बोट धरून चालवलं त्याचाच पंजा तोडतायत. एवढी चिखलफेक करून सुद्धा कमळासारखे अलिप्त राहतायत. निष्ठावान कुणीच नाही, निष्ठावान कुणीच नाही माझ्या तानाजीसारखा, बाजीप्रभूसारखा. मावळ्यांच्या बळावरच शिवाजी घडत असतोय, त्यांच्या हिमतीवरच मृत्यूच्या जबड्यात हात घालत असतोय. तुमच्याकडे माझा प्रत्येक मावळा सांडलेल्या रक्ताचा हिशोब मागतोय. महाराष्ट्रातच नव्हे तर देशात खरं स्वराज्य यावं म्हणून आमचा आत्मा तळमळतोय. मी छत्रपती शिवाजीराजे भोसले बोलतोय. मी छत्रपती शिवाजीराजे भोसले बोलतोय. धन्यवाद.